इतके पुरावे देऊन धनंजय मुंडेंना चौकशीला का बोलवलं नाही, असा सवाल मनोज जरांगेंनी उपस्थित केलाय. घातपाताच्या चौकशीपासून वाचवा अशी विनंती धनंजय मुंडेंनी अजित पवारांकडे केल्याचा दावाही मनोज जरांगेंनी केलेला आहे.
सांगितलं ना की संदीप क्षीरसागर.
अजित पवारही धनंजय मुंडेंसाठी ताकद वापरतायत. त्याचबरोबर devendra fadnaviसांनीही धनंजय मुंडेला चौकशीपासून टाळलं, असा आरोप जरांगेंनी यावेळी केलेला आहे.
अजित पवाराला सांगितलंय तिथे जाऊन तिथं
CDR काढा. ज्या दिवशी ही घटना FIR घडली त्या
jarange पाटलाचे जो घातपाताचा प्रकार केलाय त्याच्या चौकशीपासून मला वाचवा, मला टाळा, टाळा शब्द वापरला, टाळा मला त्या चौकशीपासून जाण्यापासून, मला साथ द्या, हो मला साथ द्या, मी याच्यानंतर करणार नाही.
म्हणजे अंतर्गत माहिती तुम्हाला मिळाली.
आता मी जर चौकशीला गेलो तर मराठीचे लोक माझ्या लोकांना मारतील. लोकांना म्हणजे ती जात नाही म्हणत, लोक म्हणजे त्याची लाभार्थी टोळी, याचा अर्थ 100% तो याच्यामध्ये आहे. कारण तो 5-7 दिवस, 7-8, 10-12 दिवस झाले त्या विषयाला, आता तेव्हापासून तो फरारच आहे, तो आता फरारच आहे त्या दिवसापासून. हेच कुटाणा करत होता तो फडणवीस साहेबाकडे जाऊन, त्याच्याकडे जाऊन.
Zee 24.